अहो, शेतकऱ्याला कुत्र खातंय, शेतकऱ्याला डॉक्टर खातोय, शेतकऱ्याला इंजिनियर खातोय, शेतकऱ्याला मजूर खातोय, पण शेतकऱ्याच्या वंजळीत कोणी मुतत नाही.
हम्म.
वेळ आली तर मुता म्हणलं तर मुतत नाही. ते दिवाळीचा शिधा देतो म्हणला तर ती एकनाथ शिंदे आहे. मोगलाचं राज्य बरं होतं, पण हे सरकार नको आहे. काहीच राहील नाही.
हा.
अपूट नुकसान झाले, सोयाबीन गेले, कुत्र्यासारखी अवस्था झाली आहे शेतकऱ्याची.
हम्म.
शेतकरी म्हणजे पाळीव प्राणी कुत्र, ते बंगल्यावर कुत्र राहतंय का?
हा.
ते कुत्र म्हणजे गल्ली बोळात हिंडायचं कुत्र आहे, कान कापल्याला बघा, तसली अवस्था झाली शेतकऱ्याची. आणि या सरकारनं पार शेतकऱ्याची पार शेंडी साफ करायचं ठरवलंय. विमा भरलेले पैसे गेल्या वर्षीचे मिळाले अजून आमचे एक रुपयाचं बी नाही आणि आताचं बी नाही. कसलं सरकार आहे हे?
हा.
मोगलाई सरकार आहे. मोगलाचं राज्य बरं होतं, पण हे सरकार नको आहे. ये म्हणा इथं मैदानात आणि सांग म्हणा किती दिलाय ते, कुठं कुठं दिलाय ते, कस कसं दिलाय ते.
हो.
नुसते घोषणाबाजी घोषणाबाजी शिवाय दुसरं काही नाही. ह्या सरकार एवढे फेकू सरकार दुसरं कुठलंच सरकार आलं नाही, मागे बी आलं नाही, पुढे बी येणार नाही.
काय म्हणता?
होय, लबाड नाही. आहे का तुमची हिंमत सरकार पुढे न्यायची आम्हाला? ते दिवाळीचा शिधा देतो म्हणला तर ती एकनाथ शिंदे आहे.
हा.
कवा दिलाय? का बदलले आता आमदार?
तर उपमुख्यमंत्री आहेत ते.
अरे होय हो, त्याचा उपमुख्यमंत्री आमचा वापस झाला ना की म्हैस ज्याच्या हातात सत्ता आहे त्याने ठोकायला बोंबलाले.
हा. बरोबर.
आले निवडून की पाच वर्षात पुन्हा नाही तर हाणार मोकळं व्हा म्हणाले. अहो, शेतकऱ्याला कुत्र खातंय, शेतकऱ्याला डॉक्टर खातोय, शेतकऱ्याला इंजिनियर खातोय, शेतकऱ्याला मजूर खातोय, पण शेतकऱ्याच्या वंजळीत कोणी मुतत नाही.
हम्म.
वेळ आली तर मुता म्हणलं तर मुतत नाही.
नमस्कार. खर तर मागील काही दिवसापासून शेतकऱ्यांचं शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकरी सांगतायत की आम्हाला मदत पोहोचली नाही आणि सरकार म्हणतंय आम्ही शेतकऱ्यांना मदत पोहोचवली. असेच एक शेतकरी माझ्यासोबत आहेत. नमस्कार बाबा, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. माझं नाव दिनकर व्यंकटराव पाटील, गाव झरी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
बर बर बर.
हं.
काय नुकसान झालं यावर्षी का काहीच झालं नाही?
पार पार आपुटच गेले, का राहिले, काहीच राहिले नाही.
हा. हा.
आपूट नुकसान झाले, सोयाबीन गेले, आता तूर गेले.
हम्म. हा.
आत्ताचा काल पाऊस पडला एवढा मोठा, त्या पावसात पार तूर साफ झाले.
हा.
काय राहिलं वाटलं, जनावर गेल्या, कोंबडी गेल्यात.
हा.
हा. कुत्र्यासारखी अवस्था झाली आहे शेतकऱ्याची. शेतकरी म्हणजे पाळीव प्राणी कुत्र, ते बंगल्यावर कुत्र राहतंय का?
हा.
ते कुत्र म्हणजे गल्ली बोळात हिंडायचं कुत्र आहे, कान कापल्याला बघा, तसली अवस्था झाली शेतकऱ्याची. आणि या सरकारनं पार शेतकऱ्याची पार शेंडी साफ करायचं ठरवलंय.
मदत करतो म्हणताय ना सरकार, मग शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही का ते?
अहो, काय मदत, कशाची मदत आहे? एकरी माझं पन्नास हजार रुपये सोयाबीन होते, का देत आहे ना शेतकरी सरकार?
हम्म.
का देणार आहे, कवा देणार आहे, किती देणार आहे?
हम्म. हम्म.
विमा भरलेले पैसे गेल्या वर्षीचे मिळाले अजून आमचे.
विमा किती? एक रुपयात विमा होता, या वर्षीच काय झालं विम्याचं?
गेल्या वर्षीचे पेपर लावून अजून तरी एक रुपयाचं बी नाही आणि आताचं बी नाही.
हा.
हा, काय आहे? कसलं सरकार आहे हे?
हा.
मोगलाई सरकार आहे.
हा.
मोगलाचं राज्य बरं होतं, पण हे सरकार नको आहे.
का बरं असं वाटायलंय?
त्याची चालच तशी आहे, त्या सरकारची भूमिकाच तशी आहे, ते सरकार आहेच तशा पद्धतीतलं.
हा.
हा,
पण त्यांनी सांगितलं आता लय मदत केली शेतकऱ्याला, लय भली.
ये म्हणावी तर मैदानात तर सांग म्हणा किती दिलाय ते, कुठं कुठं दिलाय ते, कस कसं दिलाय ते.
हो का?
हा,
त्यांनी सांगितलं आठ हजार पाचशे रुपये मदत केली हेक्टरी आणि खरडून गेलेले.
हा, होय,
आता ती घोषणा ऐकली असेल ना सरकार?
सगळं ऐकलं, सगळं घोषणाबाजीच आहे नुसते, नुसते घोषणाबाजी, घोषणाबाजी शिवाय दुसरं काही नाही. ह्या सरकार एवढे फेकू सरकार दुसरं कुठलंच सरकार आलं नाही, मागे बी आलं नाही, पुढे बी येणार नाही.
काय म्हणतो?
होय, लबाड नाही हो.
कसलं आहे सरकार?
सरकार माझा बाप आहे, फेकू सरकार आहे सगळे. सरकार माझा बाप आहे का?
हम्म.
सरकार माझा भाऊ आहे का?
हम्म.
सरकार माझा दुश्मन आहे का? सरकार सरकार आहे ना.
हो.
सरकार सरकार प्रमाणे वागवले का? तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सुद्धा विचार करा ना, खरंच वागवले का, का करले ते?
आता आम्ही तर विचारायला म्हणून तर तुमच्याकडे आला.
सांगला ना, बोलायला ना मी खरं बोलायला.
हो.
आणि इथंच नाही तर सरकार पुढे घेऊन चला, तिथं बघू काय ते आहे का तुमची हिंमत सरकार पुढे न्यायची आम्हाला, किंवा सरकारला इथे घ्यायचे आहे का?
सरकार
घ्या इथं रिंगणात, बघू सरकार कसं आहे ते.
सरकार मग येत की आता तुम्हाला सांग.
येते की आता मतदानाला येते.
हा, नेते बरं, नेते आले का कुणी?
हा येते आता, द्या मतदान म्हणे येते.
सगळं नुकसान बघायला?
रगड आले ना, रगड आले. कोण आले नाही आमच्या इकडं, कोणी आले नाही.
हा, रगड आले म्हणला, कुणी आलं नाही म्हणला.
नाही नाही, हे आता येतात म्हणाला हे रगड.
आता येणार.
हा,
जेव्हा नुकसान झालं तेव्हा कुणी बघायला आलं का?
कोणीच कोणीच बघायला आली आणि काही दिली नाही.
हा,
हा,
पण शेतकऱ्यांना काही पोहोचले म्हणालेत की शेतकरी मदत?
अहो कायला दहा लोकाला पोचले ना, नव्वद लोकाला नाही. ते दिवाळीचा शिरा देतो म्हणला ती एकनाथ शिंदे कवा दिलाय?
हा,
का बरं दिले आता आमदार?
तर उपमुख्यमंत्री आहेत ते.
अरे होय हो, त्याचा उपमुख्यमंत्री आमचा वापस झाला ना.
हा.
सरकार म्हणजे मायबापच घेऊ जनतेचं.
हम्म.
सरकार म्हणजे आमदार, खासदार, मंत्री हे लोक ह्या भुईवरले देव आहेत, बरोबर आहे?
हम्म. ओके.
ह्या भुईवरले, भूतलावरले देव आहेत आणि देव परत सगळीकडे जाळ सुटल्यात
हम्म. बर, मग हे तुम्हीच बोलता असं का शेतकऱ्यात सगळ्याच भावना अशीच झाली?
सगळ्याच्या अशा आहेत. ते बच्चू कडू तिकडे बसल्यात.
हा हा हा
हे आमच्याकडे कोणी शेतकरी बी जायला तयार नाही, ते सरकार बी त्याच्या बरोबर बोलायला तयार नाही.
का बरं असं व्हायलंय मग?
का मग त्याच्यात
आता शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी निघालेत ना मग.
आज जिसकी लाठी उसकी भैंस, ज्याच्या हातात सत्ता आहे त्यांना ठोकायला बोलाले.
हा, बरोबर.
आले निवडून की पाच वर्षात पुन्हा नाही तर हाणार मोकळं व्हा म्हणाले.
बर, मग हे सरकार येते जाते, त्याच्यातून शेतकऱ्याला काय भेटतंय?
काय गाजर भेटतंय?
हा
काय आहे? का दिले शेतकऱ्याला?
हा.
अहो शेतकऱ्याला कुत्र खातोय, शेतकऱ्याला डॉक्टर खातोय, शेतकऱ्याला इंजिनियर खातोय, शेतकऱ्याला मजूर खातोय, पण शेतकऱ्याच्या वंजळीत कोणी मुतत नाही.
हम्म.
वेळ आली तर मुता म्हणलं तर मुतत नाही.
मला पाच एकर जमीन आहे, पंधरा लाख रुपये माझ्या जमिनीची किंमत आहे.
हम्म.
समजा बँकेत गेलो तर मला पंधरा हजार रुपये देते. अरे एवढी बेकिंमत तुमच्या या राज्यात शेतकऱ्याची. ते शिवाजी महाराज कोण होते, त्यांनी शेतकऱ्याचं काय करत होते, शेतकऱ्याबद्दल किती आपुलकी होती.
मग या नेत्यांना त्याचं घेणं देणं काय करायला?
काहीच कसलंच नाही, काहीच नाही, कसलंच कवडीच.
बर, म्हणजे राज्यकर्त्यांबद्दल काय आहे तुमचं आता शेतकरी म्हणून कसं बघता?
ह्या लोकांना राज्यच करून पुन्हा ह्यांना सत्तेतच येऊ नये.
तुम्ही निवडूनच देता, तुम्ही शेतकरी सगळे लोक.
आणि ते तेच ना, पैसे दिले की देऊ माय घालायला आम्ही दोन रुपये टाकलं, कोंबडं टाकलं की चाललं ना पाच वर्षाची मारून मोकळं.
ते प्रकाश सोळंके म्हणले होते, तुम्ही ऐकलं असेल की दारू कोंबडे आणि तशी निवडणूक असते तसंच म्हणायला होतो, तसंच असतंय का खरं?
हो तसंच आहे, तसंच आहे हे सगळं रिअल आहे. होय. हा
बर, मग शेतकऱ्याचा आता वाली कोण आहे?
कोणीच नाही शेतकऱ्याचा वाली, कोणीच नाही. आता शेतकऱ्याचा वाली भूकंप आहे. एकदा भूकंप झाला आणि गाळलं का सगळं हे, मग वाली शेतकऱ्याचा होते बघा कोणतर.
म्हणजे मदतीची अपेक्षा आहे का सरकारकडे?
अरे कसली अपेक्षा हो, काय अपेक्षा, काय अपेक्षा मला सांगा तुम्ही. अपेक्षा देऊन देऊन काय देतील आणि देणार आहेत कधी?
हा
हा बरेचसे शेतकरी दिवाळी करणारे मेले.
होय,
हा
सरकारी मदत पोहोचली नाही सर, लोक बी पोहोचले.
कसलीच नाही, कसलीच हो, कसलीच नाही.
बरं, निवडणुकीबद्दल आता काय म्हणणं आहे मग शेतकऱ्याचं?
आता ते का सांगलो ना, कोंबडं दिलं आणि दारू दिलं की आम्ही म्हटलो तुमच्या संघ आलो, तुमच्या संघ तुमच्या संघ आलो,
हा, तिकडे बघून बोला जरा, ते महाराष्ट्राला सांगा कसं आहे, जिल्हा परिषदेचं जरा सांगा बरं लोकांना कसं असणार आहे,
सगळंच सांगलो ना. ते असंच जिल्हा परिषद सुद्धा असंच,
कसं पण असं म्हणजे कसं
कोण पैसे देईल त्याला निवडून येईल. अरे या देशातली प्रथाच तशी पडली आहे.
कशी?
हे असा लाचारीची दोन रुपये टाकले घेणं बोलला, मग त्यानं त्याला जाऊन पडायचं, त्याला त्याला भिडायचं, अर्धा अर्धा आणला कोंबड्या आणला, चला ह्याला मतदान करू म्हणायचं.
हा हा, म्हणजे निवडणुका दारून कोंबड्याच्या झाल्या, मग शेतकऱ्यांना मग आता मग असं झाल्यास कुणाकडे मग मागायचं?
कोणाकडे मागायचं?
जर दारू कोंबड्या दिल्यास कसं मदत होईल?
आपल्या आपल्या नशिबाकडे मागायचं, आपल्या आपल्या मनगटाला मागायचं, मनगटावर जे मिळाल ते खाऊन राहायचं.
विश्वास राहिला का सरकार मदत बिदत करेल काही?
बिलकुल नाही, बिलकुल कसलाच नाही.
बरं, आतापर्यंत कुठला नेता होता तुम्हाला वाटतंय की या नेता जर असता तर आपल्याला मदत झाली असती किंवा हे आला तर मदत होईल?
बच्चू सर बच्चू कडू सारखे जर नेते असतील, बच्चू सारखं कडू सारखे मंत्री जर मंत्रिमंडळात असतील, निश्चितच त्यांना भलं करतील.
हा हा, ते बच्चू कडू मंत्री होते की मग काही दिवस?
होतं की त्यानं प्रत्येकाला जोडी मारला, प्रत्येक मंत्र्याला प्रत्येक वेळेस आणला त्यानं शेतकऱ्याबद्दल, त्याच्या दिव्यांगाबद्दल नाही ते बोललं त्यानं, आणि त्याचं करूनच घेतलं की आता सुद्धा बिचारा एवढा मोठा ह्याच्यात पडल्यात.
हा हा हा,
सरकार बघायला तयार नाही त्याच्याकडे.
बरं, मग आंदोलनात शेतकरी सहभागी व्हायलेत का आपल्या?
बावन्न कुळे त्रेपन्न कुळे त्रेपन्न कुळे चोपन्न कुळे, हा बावन्न कुळे त्रेपन्न कुळे चोपन्न कुळे, हेच चाललंय सगळं काय ते.
काय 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 झालं? हा,
हा
बरं, मग शेतकऱ्याला काही समाधान वाटेल असेल काम नाहीच म्हणा की.
कसलंच नाही हो, कसलंच नाही, कसलंच नाही. काँग्रेस सरकार विलासराव देशमुख होते त्यावेळेस त्यांनी इथं कुठंतरी चांगल्या पद्धतीचं बारा बारा पंधरा पंधरा हजार रुपये दिले त्या पिरियड मध्ये त्या बिचाऱ्यानं.
हम्म.
तेव्हा गारा पडल्या तेव्हा.
हा, अतिवृष्टी झाली होती.
हा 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 ह्यानं कुठलं तरी ते शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी शिष्टमंडळ नेमतोय.
हम्म.
मग कशाला शिष्टमंडळ पाहिजे याला?
हा. हा.
कशाला पाहिजे सांगा ना. आम्ही कर्ज घेतला, बँकेनं कर्ज दिले, तुमच्या समोर आहे ना.
हा.
हा, कशाला पाहिजे शिष्टमंडळ? काय करणार शिष्टमंडळाचं? शेतीवर कर्ज घेतलं काय एवढं बघून द्यायचं, त्याला कर्जमाफी द्यायची. कोणी ट्रॅक्टर घेतला असेल, कोणी गाडी घोडा घेतला, त्याला कशाला द्यायची माफी? द्यायची नाही त्याला. अहो चाळीस चाळीस वर्ष कर्ज आता आम्ही.
मग कर्ज एकदा कर्ज माफ झालत की
काय झालतंय, काय झालतंय?
ते देवेंद्र फडणवीस सरकार.
कोणाला तर आणून हाताला दाखव म्हणून धरून एका तर माणसाला इथं झाला केलं म्हणून.
हा.
हा,
बरं, आता कर्ज माफी होईल वाटतंय का? आता लय जण सगळेजण शेतकरी म्हणायलेत, विरोधक म्हणायलेत.
अहो कुठलं तरी एखादे स्मारक उभा करा झालं तर कोट्यावधी रुपये ते खर्च करूया त्यानं. कुणाच्या आधारावर करू राहिला? कुणाचं शिष्टमंडळ घेऊन येणार त्यानं? कुणा शिष्टमंडळानं सांगितलं त्याला तिकडे पैसा खर्च करायला? आणि शेतकऱ्याला द्यायचं झालं म्हणजे पार तुम्ही मंडळ उभा करा, अमुक तमुक उभा करा, मग त्याच्या पाठीशी जावा. हे कुठलं चाललंय?
खर तर हे शेतकरी याच शेतकऱ्याची व्यथा नाही किंवा हाच शेतकरी आक्रमक पद्धतीने बोलत नाही, तर महाराष्ट्रातील अनेक शेतकरी मराठवाड्यातील विशेषतः हे आक्रमक झालेले आहेत. त्याचं कारण असं आहे की मागील काही दिवसापासून झालेलं नुकसान आणि शेतकऱ्यांना सरकार जी मदतीत घोषणा करतंय, मदत पोहोचवू सांगतंय, ते पोहोचत नाही आणि त्यामुळं असे शेतकरी आक्रमक झाले
मराठवाड्यात इथं सुद्धा पेटवणार आम्ही आंदोलन आता.
आणि आंदोलनाची भाषा शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
आंदोलन इथं सुद्धा पेटवणार आता आम्ही.
त्यामुळं त्यामुळं येणाऱ्या दिवसामध्ये शेतकरी आक्रमक होतील, येणाऱ्या निवडणुका या मात्र नेते मंडळीला जड जातील हे मात्र नक्की. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद बाबा.
राम राम.